अखिल भारतीय तेरापंथी महिला मंडळाच्या मार्गदर्शनाखाली तेरापंथीय महिला मंडळ इचलकरंजी यांच्या वतीने चार फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिनाच्या निमित्ताने cervical cancer Pap smear test मोफत तपासणी शिबिर आयोजित करण्यात आले होते. या शिबिरास महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. तपासणीपूर्वी महिलांमध्ये जनजागृती करण्यासाठी विशेष मार्गदर्शन सत्राचे आयोजन करण्यात आले. या सत्रात doctor Reshma Pawar, executive director, K C C Kolhapur यांनी महिलांमध्ये होणाऱ्या कर्करोगाबाबत, विशेषतः सर्व्हायकल कॅन्सरची लक्षणे, प्रतिबंध व वेळेवर तपासणीचे महत्त्व याविषयी सविस्तर माहिती दिली. कार्यक्रमाच्या सुरुवातीस स्थानिक अध्यक्षा श्रीमती विजया बालड यांनी उपस्थितांचे स्वागत व अभिनंदन केले. शिबिर संयोजिका श्रीमती सपना बालड यांनी डॉक्टर रेश्मा पवार यांचा परिचय करून दिला. अखिल भारतीय तेरापंथी महिला मंडळ कन्या मंडळाच्या संयोजिका श्रीमती जयश्री जोगड यांनी शिबिराविषयी माहिती दिली. या शिबिराचे प्रायोजन श्रीमती सरोजदेवी नेमचंद जोगड व श्रीमती भाग्यवती देवी शांतीलालजी बन्साली यांच्या हस्ते तसेच डॉक्टर रेश्मा पवार यांचा सन्मानचिन्ह देऊन गौरव करण्यात आला. आभार प्रदर्शन शिबिराच्या संयोजिका श्रीमती नीता छाजेड यांनी केले. या कार्यक्रमास प्रायोजक श्री पंकज जोगड, श्री महावीर बन्साली, सभाध्यक्ष श्री अशोकजी बाफना, मंत्री श्री राजेशजी सुराणा, येयूब अध्यक्ष श्री अनिलजी छाजेड, मंत्री श्री अंकुशजी बापना, अनुव्रत समिती मंत्री श्री संतोषजी बन्साली, महासभा कार्यसमिती सदस्य श्री पुष्पराजजी सकलेजा, ज्ञानशाला आचनलित संयोजक श्री विकासजी सुराणा यांच्यासह अनेक मान्यवरांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन मंत्री श्रीमती समता चोपडा यांनी केले. या पॅप स्मिअर टेस्ट कॅम्पमध्ये एकूण एकशे शहात्तर महिलांची तपासणी करण्यात आली. या संपूर्ण तपासणी मोहिमेस कोल्हापूर कॅन्सर हॉस्पिटलच्या वैद्यकीय पथकाचे मोलाचे सहकार्य लाभले.